हा, नमस्ते मुलांनो, आज आपण या पुढच्या छान अंगणवाडीत आलेत. बघा किती छान छान भिंती रंगवल्या, भिंतीवर छान छान चित्र काढली आहेत ना. किती सुंदर अंगणवाडी आहे आणि इथे आपण छान छान माहिती घेणार आहोत. आता या टोपलीमध्ये काय आहे? फळे. Very good. काय आहे? फळे. आता इकडे दे. हा, फळं कुठे येतात रे? बोल, फळं कुठे येतात?
फळ
फळं कुठे येतात तू सांग दीदी.
झाडाला.
Very good. फळं कुठे येतात? झाडाला. आणि झाड कसं येतं? कोण सांगतं झाड कसं येतं? कसं येतं? पण कसं येतं? आपोआप येतं का? तू बोल बोल बोल.
बियाणे.
हा, बी आपण लावतो, मग बीला बीला काय करतो आपण? पाणी घालतो. पाणी घातल्यानंतर ते बी त्याला कोंब फुटतो, मग त्याचं रोपटं तयार होतं. रोपटं तयार झालं की मोठं झाड होतं. झाडाला पानं, फुलं, फांद्या सगळं येतं आणि फुल आलं की फुलापासून फुलापासून फळ बनतं. फुल झाडाला आलं नाही तर फळच येत नाही, बरोबर आहे की नाही? आणि मग अशा पद्धतीनं फळ येतं. आणि फळाचा उपयोग काय? कोण कोण सांगते फळाचा उपयोग? दीदी तू सांगते? दर दीदीला दे माईक तिच्या समोर. हा, दर तुझ्या हातात, तुझ्या तुझ्या हा बोल. फळाचा उपयोग काय होतो? बोल. फळाचा उपयोग काय होतो? फळ काय करतो आपण?
खातो.
खातो. फळाचा उपयोग आपल्याला खाण्यासाठी होतो. फळातून खूप छान छान जीवनसत्व मिळतं. हम्म बघा आता इथं कोणकोणती फळं आहेत, प्रत्येकाने नाव सांगायचं ज्याला बोलाय. हा, ह्याचं नाव काय दीदी सांग?
मोसंबी.
मोसंबी आहे का ही? बघा बरं, त्याच्याकडे दे. हा, काय?
संत्री.
ही आहे संत्री. याला म्हणतात इंग्रजीत ऑरेंज. याच्यावर झूम कर, याच्यावर झूम करायचं इथं खाली वाकून. ही काय आहे? संत्री. त्याला इंग्लिश मधून काय म्हणतात? कोण सांगते रे इंग्लिश मधून काय म्हणतात?
Orange.
Orange. Very good. याला काय म्हणतात बोल?
ऑरेंज.
ऑरेंज म्हणतात. काय म्हणतात? ऑरेंज. आता हे काय आहे? कोण सांगते? कोण सांगते सांग?
झुम कर स्वरा खाली वाकून. हा,
सीताफळे.
सीताफळे. एक असतं तर आपण काय म्हणलं असतं? सीताफळ. दोन असल्यामुळे त्याने काय सांगितलं? सीताफळे. एकच अनेक वचन झालं. एक असतं तर सीताफळ, अनेक असेल तर सीताफळे. एक संत्री, दोन सुद्धा संत्री. याच एक वचन आणि अनेक वचन तेच राहतं. हा, आता पुढचं फळ. हा, हे कोण सांगतंय? तू सांगतोय हे कशाचं फळ आहे? डाळिंब. Very good. हे डाळिंब आहे. हे काय आहे?
सफरचंद.
सफरचंद. सफरचंदला इंग्लिश मध्ये काय म्हणतात? A for A for हा, सफरचंद.
Apple.
आता हे काय आहे रे? कोण सांगते हे काय आहे?
पेरू.
पेरू. पेरूला काय म्हणतात रे? गवा. पेरू कोणाला आवडतो रे? कोणाला आवडतो? याला सांग, याला सांग, हा छोटा याला सांग, पेरू कोणाला आवडतो बघ बरं.
मला.
त्याला आवडतो. त्याला बोल परत, पेरू कोणाला आवडतो?
मला.
आणि कोणत्या पक्षाला आवडतो रे पेरू?
पोपट.
व्हेरी गुड. बोल.
पो
पोपटाला आवडते पेरूची फोड. पोपट छान पेरू खातो बर का. पेरू जर आपण झाडावरून काढले नाही तर खूप पेरू असे कुरतडलेले दिसतात. कोणी खाल्लेले असतात ते? पक्ष्यांनी खाल्लेले असतात. पोपटाला ते जास्तच आवडतात. हम्म आता हे काय आहे?
मोसंबी.
मोसंबी. याला इंग्लिश मध्ये काय म्हणतात रे? कोण सांगते? दादांना येतं का सांगता इंग्लिश मधून? हा, थांब थांब, याला दे.
संत्री.
संत्री. मोसंबी वेगळी, ही संत्री, ही मोसंबी. मोसंबीला काय म्हणतात कोण सांगतंय? Sweet lime. काय म्हणतात? Sweet lime. मोठ्याने म्हणा, स्वीट लाईम. हे सुद्धा डाळिंबच आहे. हे काय आहे कोण सांगतंय?
कैरी.
व्हेरी गुड, खूपच हुशार आहात रे तुम्ही. मला वाटलं तुम्ही आंबा म्हणाल. हा, ही काय आहे? कैरी. कैरी कशाला म्हणायचं बरं? हा काय आहे?
आंबा.
आणि ही काय आहे?
कैरी.
मग हिला कैरी काय म्हणायचं?
कारण की ती कच्ची.
याला बोल. हा, बोल बोल बोल.
ती कच्ची असते.
कच्चा आंबा त्याला म्हणायचं कैरी. पिकलेला असेल त्याला काय म्हणायचं? आंबा. कच्चा पिकलेला, विरुद्धार्थी शब्द कच्चा पिकलेला. कैरी आंबा, ती कैरी तो आंबा.
कळलं? हम्म. हा पण आंबाचे पिकायला लागलाय. आणि हा काय माहिती का, झा वारं आलं ना की झाडाचे अर्धवट पिकलेले आंबे पडतात गळून. मग तुम्ही पाऊस संपला, वारं संपलं की पटपट पटपट झाडाखाली गोळा करायला जातात. ते काय असतात रे? कोण सांगते? दादाला येते का सांग बघ बरं. काय असतं? अर्धवट पिकलेला असतो आंबा. व्हेरी गुड, तिला दे, तिला दे, तिला दे. छान, व्हेरी गुड. तिच्यासाठी टाळ्या वाजवा बरं. आपण तिला एक छानस फूल देऊ. हा, छानस फूल. हा दर, तिने छान उत्तर दिलं. त्याला काय म्हणायचं? मोठ्याने बोल परत.
पाड.
पाड. बघा बरं, कैरी, कैरी नंतर बनतो पाड, पाडानंतर पिकतो आंबा. बरोबर की नाही? हा, आणि पिकलेल्या आंब्याचा करतो रस. Very good. आता ही सगळी खरी खरी फळं आहेत बरं का. आता हे कोणतं फळ आहे? झूम कर याच्यावर, याच्यावर स्वरांजली झूम कर, जवळ येऊन कर.
द्राक्षे.
हा, हे काय आहे?
द्राक्षे.
द्राक्षे का रे? बघा बघा बघा, जांभूळ, जांभूळ आहे.
जांभूळ.
आणि आता बघा ना सीझन आहे. जांभूळ कधी येतं माहितीये का? पावसाळ्याच्या सुरुवातीला, उन्हाळ्याच्या शेवटी. आता उन्हाळा संपत आला, आता आपली शाळा सुरू होणार पंधरा जून पासून. आणि मग आता ही जांभळं आहेत. उन्हाळ्याच्या शेवटी, पावसाळ्याच्या सुरुवातीला ही जांभळं येतात. आंब्याचा सीझन आता संपत आला, मग उन्हाळ्यात येतं जांभूळ. अजून काय माहिती का, तुम्ही बाजारात गेले ना तुम्हाला फणस पण दिसणार आता. उन्हाळ्याच्या शेवटी, पावसाळ्याच्या सुरुवातीला फणस येतो, जांभूळ येतो. हा, आता सगळ्यांना मी एक एक जांभूळ खायला देणार. मी धुवून आणलेत बरं का. चला चला, एक एक जांभूळ खाया आणि मला मी प्रश्न विचारेल तसं उत्तर द्यायचं. हा, दर नीट खायचं आणि मग उत्तर देता आलं पाहिजे. हा, तुला जांभूळ नाही आवडत? बापरे, जांभूळ छान असतं बरं का. फळं खाल्ली पाहिजे. तू माझ्या समोर आज फळ खायचंच, बघू काय होतंय. थोडस खायचं, थोडस घे, थोडस घे, थोडस घे. बरं हातात तर ठेव, हातात ठेव. हा दर, हा दर, खा, करा, खायला सुरुवात करा, खायला सुरुवात करा. हम्म, सगळ्यांना मिळालं? समोर धर तुला, धर रे, त्या काकूंना पण दे. कोण देते काकूंना त्या? जरा या या या. हा दे त्या काकूंना जांभूळ. हम्म, तिकडं पण कर, फिरव कॅमेरा. हा, हम्म, सगळ्यांनी खाल्लं जांभूळ? हम्म, जांभळाची चव कशी आहे रे? कोण सांगते? कोण सांगते? दे इकडं माईक दे माझ्याकडं. हम्म, जांभूळ कसं लागलं तुला?
गोड.
गोड लागलं जांभूळ. जांभूळ कसं लागलं? गोड. बर, आता जांभळाचा रंग कोणता सांग, कोण सांगते रे जांभळाचा रंग? हा सांग दीदी.
पर्पल.
पर्पल. जांभळाचा रंग जांभळा, त्याला इंग्लिश म्हणतात पर्पल, बरोबर आहे की नाही? बर, जांभूळ खाल्ल्यानंतर काय शिल्लक राहिलं रे? याच्यात टाका सगळ्यांनी. काय राहिलं शिल्लक? बी. आणि जांभळात किती बिया मिळाल्या तुम्हाला? एकच बी. जांभळात किती बिया आहेत? एकच बी आहे जांभळात. बर, आंब्यात किती बिया आहेत रे? एकच बी आहे. आंब्याच्या बीला काय म्हणतात? कोण सांगतय? कोण? हा दर.
कुई.
कोय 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 कोय. आंब्यातल्या बीला काय म्हणायचं? कोय. आणि अनेक बिया आंब्याच्या गोळा केला तर त्याला म्हणायचं कोया. कोय कोया. आणि कोय लावल्यावर काय मिळणार? कोण? हा बोल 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 बोल, याला दे.
आंबे.
कोय लावल्यावर आंब्याचं झाड येणार, बरोबर आहे की नाही? आपण मगाशीच शिकलो बी पासून झाड बनतं. बर, आंब्यात एक बी, जांभळात एक बी, सीताफळात बिया किती असतात? अनेक असतात. सफरचंदात बिया अनेक असतात. बोल.
अनेक.
सफरचंदात बिया अनेक, संत्रीत बिया अनेक.
अनेक.
Very good. डाळिंबात बिया बर, खूप फळं अशी आहेत की त्याच्यात अनेक बिया आहेत, बरोबर की नाही?
अनेक.
अजून एक बी असलेलं फळ आपल्याला मिळालंच नाही, त्याचा सीझनच नाही. मग अनेक बी असलेलं, एक बी असलेलं फळ कोण सांगतंय बरं? तुम्हाला माहिती असलेलं. मी दोन सांगितले तुम्हाला, आंब्यात एक बी, जांभळात एक बी. हा सांग.
ग्रेप्स.
ग्रेप्स मध्ये बिया असतात. एकच बी पाहिजे, सांग याला.
फणस.
फणसात सुद्धा अनेक बिया आहेत. बघा ना, एवढं मोठं फणस, किती बिया निघतात. त्या फणसातल्या बिया आठळी असतात, त्याला आठळी म्हणतात. जसं आंब्यातल्या बीला कोय म्हणतात, फणसातल्या बीला आठळी म्हणतात. एक बी असलेलं फळ सांगायचे मला, एक बी. हा,
करवंद.
करवंदात पण खूप बिया असतात. एक बी असलेलं सांगायचे मला, एक बी असलेलं तुमच्या मनाचं फळ. मी सांगते, ट्रिक्स देते तुम्हाला. ते आंबट असतं, आंबट असतं, ते असं छोटस असतं. हा,
आवळा.
आवळा असतो, आवळा तुरट असतो, एवढूस असतो, आंबट असतो, त्याच्या झाडाला खूप काटे असतात. सांगा बरं ते फळ.
लिंबू नाही, आंबट असतं आणि एवढूस असतं.
आवळा.
आवळा झाला तुरट. चला बरं, आठवा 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 आठवा, बघू ज्याला आठवण त्याला परत एक जांभूळ मिळणार. व्हेरी गुड, टाळ्या वाजवा त्याच्यासाठी, त्याला आठवलं बघा. बोर, धर तुला एक जांभूळ. हम्म बोरात एक बी असते, आवळ्यात एक बी असते, आंब्यात एक बी असते, जांभळात एक बी असते. खजूर असत ना, खजूर, ते पण फळ आहे, त्यात पण एकच बी असते. हम्म आता हे काय आहे रे, आपल्याला मिळालंच नाही. हे काय आहे? केळी. कच्च केळ हे.
क.
याचा रंग कोण सांगते रे? याचा रंग या ह्या बाळाला विचार. याच पिवळा, येल्लो, व्हेरी गुड, येल्लो.
येल्लो.
हे कशाच आहे रे? हे कसलं फळ आहे? द्राक्षे, काळ्या रंगाची द्राक्षे. ही हिरव्या रंगाची द्राक्षे. हे कृत्रिम सीताफळ, हे खरं खरं सीताफळ. हम्म आता हे काय आहे? हा काय आहे? हा
गोवा.
गोवा, गवा, पेरू. हा, आणि हा काय कशाचा आकार आहे हा? हा आंबा, मँगो. आता मला सांगा, द्राक्षापासून काय बनतं रे? कोण सांगते मला द्राक्षांचे काय बनतं रे? तुम्ही मनुके खाता का? मनुके द्राक्षांपासूनच बनतात मनुके. हम्म द्राक्षांचे मनुके असतात. हम्म बर, आता मी तुम्हाला एक प्रश्न विचारणार. तुम्हाला फळांबद्दल काय शिकलो बघा. काही फळं आंबट असतात, काही फळं गोड असतात, काही फळं तुरट असतात, काही फळात एक बी असते, काही फळात अनेक बिया असतात, काही फळं आपण सोलून खातो,
केळ.
सोलून खातो आणि काही फळं आपण तशीच खातो. द्राक्ष सोलून नाही खात, तसंच अंजीर पण सालासकट खातो, चिकू पण सालासकट खातो.
द्राक्षे.
मग काही फळं सालासकट खातो, काही फळं आपण सोलून खातो, बरोबर की नाही? आता तुम्हाला येणार प्रश्नाचं उत्तर द्यायचंय. हा बघा, मी इथं फळं ठेवणार चार. हा, याच्यावर झूम कर स्वरा. हा, ही चार फळं ठेवलेली आहे. हा काय आहे? आंबा. हा काय आहे? हे काय सफरचंद. हे काय संत्री. हा काय आहे? पेरू. याच्यातलं वेगळं फळ कोणतं? तीन फळं सारखी आहेत, एक फळ वेगळं. चला बोला, का बरं? हिला विचार, हिला विचार,
आंबा वेगळा आहे.
का वेगळा आहे? कारण सांग. उत्तर छान बरोबर सांगितलं तू. वेगळा का आंबा?
त्याच्यात एकच बी असते.
व्हेरी गुड, टाळ्या वाजवा त्याला द्या. त्याच्यात एकच बी. तुला हे फूल कशाचे?
कशाचं फूल आहे?
जास्वंद.
Very good. त्यांनी कारण बरोबर सांगितलं, तू उत्तर सांगितलं. पण बघा, याच्यात पेरूत अनेक बिया, याच्यात अनेक बिया, याच्यात अनेक बिया आणि याच्यात एकच बी. हम्म आता परत एक प्रश्न. चला आता हे बर का, केळी, सफरचंद, पेरू आणि द्राक्ष याच्यातलं वेगळं फळ सांगा बरं. चला विचार करा. हा, याला सांगायचं तुला. हा काय? हा, याला दे, याला दे उत्तर.
केळी.
केळी वेगळी का बरं?
कारण की त्याच्यात बी नसतात.
केळीत बी असतात बरं का. तुम्ही केळी खाता ना, खाता त्याच्या वेळेस असं काळं काळं असतं बघा, गोल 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 गोल, ते काळं काळं असतं ना, ते ती अविकसित स्वरूपाचं बी असतं, ते आपल्या हाताला लागत नाही, पण बी असतं. आता अजून वेगळं कारण सांगा बरं.
केळ सोलून खातो.
व्हेरी गुड, त्याला दे, त्याला दे.
कारण आपण ह्या सगळ्या फळामध्ये केळ सोलून खातो.
सोलून खातो. बघा ना, द्राक्ष आपण सालासकट खातो, पेरू आपण सालासकट खातो, सफरचंद सुद्धा सालासकट खातो आणि केळी आपण सोलून खातो. म्हणून हे वेगळं. बघा फळांचा अभ्यास, आणि हेच प्रश्न खूप मोठ्या इयत्तांना शिष्यवृत्ती परीक्षेला सुद्धा विचारले जातात. आता आपण सगळी फळांची माहिती घेतलेली आहे आणि फळांविषयी फळं सगळी तुम्हाला ओळखता आली पाहिजेत. भिंतीवर बघा सगळी फळ, कोण कोण वाचते, कोण वाचते फळा भिंतीवरची फळांची नावं? हा चल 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 चल. काठी कुठे? काठी आपल्याला दाखवायला. हम्म काठी आहे का? हा एकच मिनिट हा, मी बोर्ड दाखवते, तू ओळख. हा, हे काय आहे? ऍपल, सफरचंद. हे काय आहे? संत्री. हे काय आहे?
पेरू,
पेरू. हे काय आहे?
अननस,
अननस. अननस, अननस हे पायनॅपल. हे काय आहे?
द्राक्ष,
हे काय आहे?
फणस,
फणस. Very good. हे काय आहे? आंबा. ही मोसंबी.
मोसंबी, डाळिंब, पपई.
Very good. पपईत किती बिया असतात? पपईत किती बिया असतात?
अनेक.
अनेक. हे काय आहे? कलिंगड. त्याला टरबूजही म्हटलंय, पण हे कलिंगडाचं हिरवगार कलिंगड असतं. कलिंगडात किती बिया?
अनेक.
अनेक. आणि कलिंगड झाडाला येतं का वेलीला येतं रे? Very good. कलिंगड वेलीला येतो. काही फळं वेलीला येतात, काही फळं झाडाला येतात. केळी झाड असतं. आणि केळीच्या झाडाचं माहिती आहे का रे वैशिष्ट्य? सगळ्या झाडांना फांद्या असतात, पण केळीच्या झाडाला फांद्याच नसतात, डायरेक्ट पानं येतात. पपईला पण फांद्या नसतात, डायरेक्ट पानं असतात. म्हणजे फांद्या नसणारी झाडं आहेत ही. हम्म हे काय आहे?
चेरी.
चेरी. हुशार आहे रे तुम्ही. हे स्ट्रॉबेरी.
स्ट्रॉबेरी.
अजून एक कळ आपलं राहिलं. ह्या स्ट्रॉबेरीच्या बिया कुठे आहेत रे? ह्या बिया आहेत कुठे आहेत रे? ते आत आहे का बाहेर आहेत रे? बाहेर. सगळ्या फळांच्या बिया आत असतात, पण स्ट्रॉबेरीचे बी बाहेर.
बाहेर.
काजूचं पण बी बाहेर असतं बर का. हे काय आहे?
जांभूळ.
खाल्लं ना तुम्ही आता? जांभळात किती बिया? एक. हे कशाचं फळ आहे? लिची.
लिची.
हे चिकूत किती बिया असतात?
चिकू.
चिकूत अनेक.
अनेक.
चिकूत चवीने कसं लागतं?
गोड.
गोड. हे काय आहे? मगाशी बोर कोणालाच नाही सांगता आलं. बोरात एक बी असते. आता इथून सगळी फळं आहेत. आज ही सगळ्या फळांची आपण माहिती घेतली आणि आज लक्षात ठेवा, फळांची माहिती घेतली, सगळ्यांनी फळं खायची. ह्या दीदीने जांभूळ नाही खाल्लं. अजून कोणकोणतं फळ नाही खात तू? हा, कोणतं फळ नाही आवडत तुला? प्रत्येक फळातून कोणत्या ना कोणते व्हिटॅमिन, जीवनसत्व मिळत असतं. सगळ्यांनी फळं खायची. फळं खाताना धुवून खायची, कळलं? हम्म ओके. सगळ्यांना आवडला व्हिडिओ? छान माहिती मिळाली. हा व्हिडिओ सगळ्यांनी पाहायचा. तुम्ही सगळेजण छान छान सहभागी झाले, तुमचं सगळ्यांचं मनापासून कौतुक. हा व्हिडिओ शेअर करा. या यशोदीप शिष्यवृत्ती मार्गदर्शन चॅनलला सबस्क्राईब देखील करा आणि आपली पहिली सीबीएसई बोर्डच्या ज्या कृती पुस्तिका मार्गदर्शिका येत आहेत त्या जास्तीत जास्त मुलांनी खरेदी करा. त्यात क्यू आर कोड दिलेले आहेत, त्यानुसार तुम्हाला छान अभ्यास करता येईल. धन्यवाद.